डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर आपला देश चालतो. 4 दिवसांनी देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. बाबासाहेबांनी घटना लिहिली म्हणूनच आपण एक प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून जगभर ओळखलं जातो. त्यामुळे संविधान बदलण्याच्या अपप्रचाराला आपण बळी पडू नका, असे सांगून "जब तक चांद सूरज रहेगा, बाबासाहब का संविधान रहेगा" अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संविधानाबद्दल गौरव व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर वाढावा, त्याद्वारे सामाजिक न्यायाची भावना अधिक दृढ व्हावी, यासाठी प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारण्यात येईल, अशी घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील TV centre चौकात आयोजित कृतज्ञता सोहळ्यात केली. या सोहळ्यात अजिंठा लेणी पायथ्याशी जागतिक दर्जाचे बुद्धविहार विपश्यना केंद्र उभारणी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणीसाठी 50 कोटी रुपये, भडकळ गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सौंदर्यीकरणासाठी 5 कोटी रुपये, TV centre येथे छत्रपती संभाजी महाराज पुतळा व अशोक स्तंभ उभारण्यासाठी 5 कोटी रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयासाठी 25 कोटी रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर डिजिटल प्रोजेक्टसाठी 25 कोटी रुपये, तारांगणासाठी 10 कोटी रुपये, तसेच मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्थेमार्फत बेरोजगारांना मदत अशा विविध प्रकल्पांचा निधी दिल्याबद्दल रविवारी आंबेडकरी समाज समितीतर्फे मुख्यमंत्र्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली होती.
आपण संविधानाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी संविधान दिन फक्त साजरा करून थांबणार नाही, तर जिल्ह्या जिल्ह्यावर सामाजिक न्याय भवन आहे, पण आमचा मानस आहे तालुक्या तालुक्यावर संविधान भवन बांधण्याचा देखील आमचा मानस आहे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, याचबरोबर या ठिकाणी अनेक योजना आपण सुरू केलेल्या आहेत. कारण हे घर देणारं सरकार आहे, बेघर करणारं सरकार नाही. आणि म्हणून काळजी करू नका, जो विकास आराखडा तुमच्या हिताचाच आम्ही घेणार, या छत्रपती संभाजीनगरच्या हिताचा आम्ही हा आराखडा तयार करणार. यात काही चुकला असेल त्याची दुरुस्ती केली जाईल, एवढंच आम्ही सांगतो. आणि याच्यामध्ये देखील आपण जे काही बदल आवश्यक आहे ते बदल करू.
तुम्हाला काय वाटते, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणा या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेल्या आहेत का? याबाबत कमेंट्स करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat News channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.